तुरुण। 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 आज या ठिकाणी कनेरमध्ये दुष्काळी परिस्थिती आणि अतिवृष्टी झाल्यानं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली होती परंतु माळशिस तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली नव्हती परंतु संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे अनेक पिकामध्ये पाणी साठलं होतं जमीन जरी खरडून गेली नसली तरी नुकसान शेतकऱ्यांचं झालं होतं आणि शेतकऱ्यांना सरकार अनुदान देतं आहे का नाही याची काळजी होती परंतु अतिवृष्टी झाल्यानंतर या ठिकाणी या माळसिर तालुक्याचे माजी आमदार राम साहेब ह्याच कनेरमध्ये आले आणि कनेरमधून त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला आणि त्या फोनमुळं या माळसराज तालुक्याचं त्या अनुदानामध्ये समाविष्ट झाला आणि आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं एकतीस हजार जवळजवळ बा बत्तीस हजार कोटी रुपयाचे पॅकेज जाहीर केले आणि <coughs> माळसरी तालुक्याचा समावेश केवळ आणि केवळ रामसत्त यांच्या प्रयत्नामुळे झाला आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आपली दिवाळी के साजरी कशी करावी पिकं पाण्यात गेल्यामुळं काळजी होती परंतु आता सरसकट अनुदान देण्याचा सरकारनं घेतलेला निर्णय त्यामुळे आज शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि शेतकऱ्यांना काही का होईना जो सर्वसामान्याला न्याय देणारा असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला आणि त्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आपली समस्या या तालुक्याचे माजी आमदार राम सत्तपतीने घेऊन गेल्यामुळे शेतकऱ्याच्या आज शेतकऱ्यांना येणारी दिवाळी गोड होईल असा आशावाद सुद्धा आहे झालेल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मराठवाडा विदर्भात जास्त झाले इकडे सुद्धा माळशेज तालुक्यातसुद्धा जोरदार पाऊस झाला आहे श लोकांच्या शेतीच्या पिक पा पिकामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात आहे पिकं उपजारी येत नाहीत अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जो बत्तीस हजार कोटीचा जो निर्णय घेतला आहे शेतकऱ्यांना देण्यासाठी आमदार रामसोद साहेबाच्या प्रयत्नामुळं त्यामुळं लोकांची आता इथून पुढची पिकं पाणी तरी आणखी लागतील आणि निदान पुढचं दिवाळीचा सण साजरा जो हो व्हायचा होता जो आर्थिक लोकांची चंचल होती ते आता यामुळं चांगल्या पद्धतीने होईल साकार होईल